नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीविषयी एक बातमी आहे. मुंबई, इंडिया दर्पण वृत्तसेवा. आज I C D S आयुक्त कैलास पगार यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक अत्यंत खेळीमेळीच्या व सकारात्मक वातावरणात पार पडली. बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन कार्यवाही करण्याचे मान्य करण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिली आहे. सेविका व मदतनीसांना प्रत्येकी दहा हजार मानधनवाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले. मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. ग्रॅज्युएटीबाबत निर्णय घेण्यात आला असून निधी मंजूर करण्यात येईल. दोन हजार बावीसच्या आधी नियुक्त दहावी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात येईल. सुपरवायझर पदाची भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान चार हजार करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. सर्व स्थगित एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा तीन महिन्याच्या आत दिल्या जातील. मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्जची रक्कम वाढवण्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आठ किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर बोलल्यास टी ए डी पी देण्याचा आदेश काढला जाईल. नागरी प्रकल्पात रूपांतरित आदिवासी लाभार्थ्यांना पैसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल. दुर्गम भागाचा शंभर व पंच्याहत्तर रुपये भत्ता पुन्हा सुरू करण्यात येईल. पाच व दहा वर्षात मिळणारी केंद्रीय वाढ रुपये एकतीस व बत्तीस तसेच दहा, वीस, तीस वर्षांतर सेवेनंतर मिळणारी तीन, चार, पाच टक्के वाढ फरकासहित देण्यात येईल. आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील. तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा द्यायला प्रस्तावाचा पुरवठा केला जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचवण्याच्या मागणीवर विचार केला जाईल. बैठकीत कृती समितीच्या वतीने कॉ एम ए पाटील, शुभा शेबीम, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेंद्र बावके, संगीता कांबळे, राजेश सिंग, निलेश दातखिळे सहभागी झाले होते. प्रशासनाच्या वतीने माननीय उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे, श्री काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. उपरोक्त प्रस्तावित विषय व मानधनवाढीची मागणी मार्गी लागण्यासाठी शासनावर दबाव आणणे आवश्यक आहे. त्यासाठी ठरल्याप्रमाणे विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आझाद मैदानावर जोरदार शक्तीप्रदर्शन करणे आवश्यक आहे, असा निर्णय बैठकीनंतर झालेल्या कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सर्व जिल्ह्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीने केले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीची एक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.